बरं मी काय म्हणते,
काय म्हणते?
मला झोपू द्या आता. तुमच्या ना तुमचं हालू हालू पार मी थकले आता. मला आहे ना काहीच करायचं नाही तुमच्या संग.
काय करायचं नाही?
हा एक तास झाला हालू राहिले हालू राहिले.
का बरं?
हा
माझं मा हातात आहे का ती?
काय आता ते का ते
मा हातात आहे का?
मग बरोबर आहे तुमच्या हातात. मग तुम्हाला आता करायचं म्हणल्यावर लगेच माणसाने असं टणकन उभं राहिलं पाहिजे. तुम्ही डोळ्याने आंधळे, तुम्हाला गळू नाही होईल.
नाही, गळून नाही झालं, गळून नाही.
मग
गळून मग मग केलं ना बाकीचं, मग काय कमी आहे?
काय कमी म्हणजे मला जेव्हा करायची इच्छा असली तेव्हा तुम्ही करते नाही, काय फायदा त्याचा?
अगं, करायची इच्छा ना आता बाय डोळे गेले तर जे गेलं समजायचं.
जाऊ दे मरू दे, मला ना तुमच्या संग बोलूशीच वाटाना, काहीच समजा मला आता.
नाही, तुला लय हौस येते का?
हा त्यासाठी मी तुम्हाला मटण खाऊ घातलं, मटण. हा
नाही, खायला घालते, खायला घालते, खायचं नाही काय.
मी काहून खाऊ घातलं एवढं अर्धा किलो मटण तुम्हाला एकटी काय खाऊ घातलं असं? वरून त्याच्या संग कांदा, बाजरीच्या भाकरी, हा एवढा थपाथप ठोकल्या, खाऊ घातल्या. हा
तो चिकट काला केलं तर लय हा काय पडा दोन तीन बारे त्याच्यात. जेवढं जेवढं खाल्लं तेवढं गिळलं ते गेलं.
आणि तुम्ही तिकडेच हागायला पळत बसा मग आता. मलाच ताण झाला तो, मलाच ताण झाला.
हं? आता ते दम धर ना तू कुठे केवढी जवळ वाया चालली.
जवानी वाया चालली म्हणजे अहो तुमचं वय उतरणीला लागलंय, माझं नाही लागलं उतरणीला वय, कळलं का?
हं? जेवढं उतरण्याला लागेल ना तेवढं मला एनर्जी वाढेल.
हम्म. कायची एनर्जी वाढल?
म्हातारे ना ते दादा कोंडक्यानं गाणं गाणं ना म्हाताऱ्याला भरला चलन पाणी थेंब थेंब गळ. हं?
अहो तुमचं फक्त ना तुम्ही बोलायचंच माहीर आहे, बाकी दुसरं काही नाही होत तुमच्याकडून. या इकडून असंही व्हायना ना असंही व्हायना, पलटी मारीना काहीच व्हायना.
नाही, तू याच्या आत बा नाराज झाली बा.
नाराज झाली, नाराज होण्यासारखंच आहे ना तुमचं असं नुसतं गुळगुळीत.
मग
हा हाय का त्याच्यात काही हाय?
नाही नाही, ताकद नाही राहिली ताकद. ते ना हे गेले ना त्याच्यामुळे ते गेलं त्याच्याबरोबर.
मग अहो वरचा आणि खालचा काय काय बराबरी त्याची, वरच्याची आणि खालच्याची सांगा.
नाही, ते तर आहे ते पण मग.
तुमचं वरचं गेलं म्हणून खालचं जागीच असेल ना,
अगं वरचं ना जेव्हा पाहिजे ना तेव्हा त्याला एनर्जी येते खालच्याला.
म्हणजे वरच्याने पाहिल्याशिवाय होत नाही का खाली?
नाही, फरक आहे, लय फरक आहे. अंधारात करणं दिवसा का उजेडात करणं लय फरक त्याच्यात. माय गेलं नेत्र, नेत्र गेल्यामुळे सगळंच गेलं.
जाऊ दे, तुम्ही ना तुम्ही बोलूच नका माझ्या संग. जाऊ दे, एक काम करा तुम्ही, तुम्ही ना बाहेर जा आता आणि तिकडं पटांगणात जाऊन बसा जरशेक मोकळ्या हवा.
अगं मला संडासला नेऊन सोड. आव तसे कवाय धरून पोट कुटकुट करून राहिले माझ्या वालं, त्याचा नाही तू विचार करणार. तू तो तो विचार पाहती.
म्हणजे आता मला आवदासा म्हणून राहिले का तुम्ही?
मग आव तसं नाही मग काय, तुझं लग्न झालं, आपली माळ झाली तर महिन्यात माय डोळे गेले.
तू एक मिनिट हा. तू इकडून पण घे, कारण की मामाचा फेस आला पाहिजे ना, तर मामाची पुरी बॅक साईड येते.
अगं बॅक साईड नाही.
आणि विशाल
अगं आव जसे तुझं आपलं माळ झाली.
तुम्ही ना मला आवदासा म्हणायचं नाही बरं का, मी तुम्हाला आधीच सांगते, आवदासा म्हणायचं नाही बिलकुल.
हं? हं?
हा
तू माळ झाल्या झाल्या महिन्यात माय नेत्र गेले नेत्र.
महिन्यात गेले मला काय माहिती. अहो तुमचे नेत्र काहून गेले माहिती का?
नेत्र तर गेलं गेलं, पण ते सुद्धा गेलं, ते सुद्धा गेलं.
तुमचाच माझ तुम्हाला काय आला तो
मी काय हाताने ओढलं काय?
हाताने वाढलं नाही. तुम्ही लोकांच्या बायाकडे डोळे वाचून पाहत होते म्हणून तुमचे नेत्र लवकर गेले.
आई मी फक्त ठकी का पाहत होतो, त्याला मी मान्य करीन. बाकीची बाई मला आवडत नव्हती, ठकी मला लय आवडायची.
पण ती टकी ती का ना बाईची ना दुसऱ्याचीच बाई आहे ना ती. हा तेच म्हणता घरात किती सोनं असलं ना गायला तर बाहेर बाजरीची भाकर खाणार म्हणजे खाणार. कळलं का? दुसरे टोपले उघडून पाहिजे लय सवयी पहिल्यापासून,
बरं ते चाल, मला बाथरूम मध्ये नेऊन सोड.
म्हणून पहिली राहिली नाही ती गेली निघून आणि इकडं माझ्या संसाराचा नाश.
अगं बाथरूम मध्ये नेऊन सोड, चाल मला.
चल बाबा या ढेंडळ तिकडं.
आवदशी. हा
मला वाटलं मटण खाऊ घातल्यावर यो बाबा काहीतरी ताकदवार होईल. हा ती ताकद राहिली बाजूला, आगायलाच पळू राहिलं इकडं.
हा कुठं आहे?
रोजच म्हणून त्याला कोण रड काय आता. अरे पडशील ना बाबा आता
इकडं इकडं कुठं? अगं चांगलं तरी जाय.
इकडून ना रे बाबा जाय ना.
अवदशे तुला असं वाटतं हा कधीच जाईन, मी मोकळी होईल.
हा आता माहिती आहे इकडून जा मग आता का बाई.
हा तुझं
आता याला आगायला जोडी जावं लागत आहे का? एवढं तरी बरं आहे. यो म्हणत नाही मा खालून धुवून दे म्हणून, नाही तर कधीच मला धुवायला लावीन. आणि ए बाबा आता एका परत मोकळा आग परत चार वेळेस न्यायला नको लावू. एवढंच काम नाही मला घरातलं बी सोडून. मला ना नुसतं वैताग आलाय या घाबराचा काऊन फोन लागा ना काय आता. हा फार वैताग आला ना मला. यानं लवकर उचलला म्हणजे टेन्शन नाही राहणार.
ए, उठ, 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 उठ.
काय रे?
आलो ना, बस बस.
अरे देवा एवढं काय झटके मारून राहिला तू?
झटके मारून म्हणजे तो नवरा आला मग. तू म्हणे 2 तास.
बाबा मला आहे ना इतका मूड आला, इतका मूड आला, मी तुला सांगते. शेवटी आळे पिळे मारून पडून घेतलं मी.
मग असं जवळ आहे ना का?
काय जवळ आहे ना, हाय की जवळच आहे ना, बोल ना.
काय म्हणते बोल.
काय नाही
तुला लय दिवसांनी माहिती आहे ना आला. हं?
मग तुला नाही येत माझं ध्यान, मग कमीत कमी मला पण येणार का? हम्म?
तुझं ध्यान लय येतंय मला काजल.
हम्म.
पण काय करते आता तू नवऱ्यापाशी इथं.
हम्म.
हं?
मग आता काय करतो नवऱ्यापाशी इथं? हम्म?
मग बाकी काय म्हणते, चाल ना मग आता.
आता लगेच करायचं.
मग लगेच, पण टाईम नाही.
हा नवरा हागायला जाईल मग.
तो नवरा दोन, तू तर म्हणे 2 तास आला, आता 1 तास झाला मला येत आहे. चल झोप.
काय झालं?
काय झालं माहिती आहे का? बाजी सापडणार मला लवकर. तू म्हणली ना बाजी तिला बघा.
काय सापडा ना? हा.
तू म्हणत होती ना तुला लय मूड आहे, तुला लय मूड आलाय ना.
हा. मग धुतलं का नाही तसेच आले तर?
धुतलं धुतलं. आज आहे ना तेव्हा मूडच तू हाऊस करतो फुल.
हं. हा, म्हणजे आता काय, आता उठलं का तुमचं? वय.
ए, का लय मोठं दंड झाले का तू?
हा.
आता लाजायचं नाही तो आता लाजायचं नाही.
मी
आज मी तो प्रेम करणार म्हणजे करणार, खूप प्रेम करणार.
हे बाई, आता लाजायचं नाही.
हा नाही नाही,
अहो लाजायचं नाही, तुमचं ते झालं.
तू मग काय म्हणली होती?
हं,
तुमचं काहीच होत नाही, काहीच होत नाही.
हं,
मी बाथरूममध्ये जाऊन विचार केला आणि तिची पुरी मसाज केली, मसाज.
हं. मसाज तेल लावून
हा मसाज केली. हो. आणि आता आहे ना
काय?
आता नाही, आज तुला
अहो तुम्ही हात सोडा ना पण.
नाही नाही, तुला आज मी गागायलाच लावीन.
अहो सोडा ना मात.
नाही नाही, तुला गागायच लावीन आज, तुला सुट्टी नाही.
येडे झाले काय?
तुझं मी प्रेम करणं म्हणजे करणारच आज. आता आहे ना मला मूड आलाय.
कसं प्रेम करणार आता तुम्ही?
तू म्हणशील तसा पुढून तर पुढून, मागून तर मागून.
हा?
हा दंड मोठे झाले पण छाती पाच सपाट झाली, मग काय झालं का?
हम्म? ते अहो तब्येत कमी झाली नाही, फक्त छातीचेच गोळे कमी झाले. ते छातीचे गोळे दंडात आले ना व.
हा हा बरोबर आहे, बरोबर. त्याच्यामुळं दंड मोठ आता आहे ना, आता तुझ्या दंड मोठे झाले ना, मी तुला रोज करीन आता, रोज करीन, रोज करीन तुला आहे ना, कटळोच करीन आता.
हं. काय म्हणजे?
मला लय मूड आला आता, आता तुला सोडू शकत नाही.
भया सागऱ्या गेला तू आता.
हां बरं मी काय होतो, टोटल कपडे काढायचे आज तुला.
हा बाबू, अहो कसं काढू मी टोटल?
हा
तुम्हाला काय दिसणार आहे काढून बी घालून बी?
मग कपड्याच्या वरून ते मला दिसत नाही, टोटल कपडे काढ.
अहो पण कपडे काढल्यावर बी तुम्हाला दिसणार नाही, तुम्ही असे बी आंधळेचे ना.
बरं मग तू हातानं करून घेशील सगळं.
काय?
हा आबाय तुला जसं लागलं तुला
तू हा म्हणायला लावून राहिला काय? तू करणार आहे कमी घे.
बघा, तुला जसं करायचं ना तुझ्या हातानं करून घे.
अं? हा मला नाही येत ना करता, तुम्हाला माहिती आहे ना, म्हणून तर मी उपाशी राहते एवढ्या वेळेस.
हं? मग तुला हौस आहे ना, मग तुझ्या हातानं करा.
हा
काय झालं?
नको आता, माझी जिरली हाऊस.
नाही नाही, जिरले नाही, मी तुला करणार मला मोड आला.
मला नाही करायचं आज, माझा मूड नाही, मला करायचं नाही ना पण.
मी तुला आज काय करू शकतो, आज बळजबरी करू शकतो, गागली तरी, गागली तरी बळजबरी करू शकतो.
हम्म. आता बाई बरंच गागाव काय काय करू?
हा हा.
काय नाही काय नाही.
नाही नाही, ते नको लाडगोडी लावू. चाल ग, झोप खाली.
भैया बाई.
अबा खाली झोप बघा.
मी तुला गुढीच सांगतो, खाली झोप, खाली झोप, गुढीच सांगतो
झोप नाही तर नाही. अरे झोप रे, लय मार खावा लागले.
मार खाऊ, मार खाऊ, पण ये नको बाई, नको.
तुला. चाल मला पप्पी दे, पप्पी दे मला, पप्पी, पप्पी दे.
नाही नाही. नाही रे, तू दे ना.
मी काय म्हणतो,
माग करंट लागन, करंट पुढे बाई.
तुला मी आज सोडू शकत नाही, काय केलं तरी.
दे ना पप्पी, नाही तर हानीन बाबा तो मी ते मला मार खावा लागल.
हा, कोणी संग बोलते तू?
हा, मी कोणा संग नाही बोलत व.
कोणी संग बोलते?
तुम्हालाच म्हणते, तुमची पप्पी लय गोड.
बरं मी काय म्हणतो काजल, पाय हात लावून आता कशी काय तब्येत झाली आहे?
हा. लावू मी कसा लावू? अग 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 अग.
पाय पाय तुला काय पाच तू म्हणते ना ताकद नाही, तुला गळू झाला का? हा, तुला तुला गळू झाला का काय झालं पाहून घे तू आता.
हा. लागलो.
गळू झाला का थोडं झालं पाहून घे. आटेप लवकर, आटेप सुरू कर, चाल.
काय आहे, मी काय करू? मिनिट फक्त.
मा कबूल आहे ना?
हा.
मग चाल इकडे चाल.
काय झालं हो?
हा?
हं?
हा? जरा जरा इकडे.
हाय ना, इडच आहे ना. नाही बाई, मामूल नाही बाई करायचं खरं म्हणजे तर.
का बरं मूड नाही?
काम नाही माझं.
का मूड नाही तुला मला सांग.
मला माहीतच नाही.
तू काय म्हणत होती? तू म्या काय तू तुला गळू झालाय का? अगं तू हात लय गरम लाग एवढंच एवढंच.
काय? हा.
मग असं दंड होता ना, आता का बारीक दंड झाला?
दे.
तू मांडी हातात घालतो का माय? हा हा, मी मांडी धरली होती का?
हा, दंड समजून मांडी धरली तुम्ही आता. हा.
ती आईचा वैताग, मला वाटलं तुला दंडच आहे. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
आलं लक्षात, मी मांडी धरली दंड म्हणून.
हा ना, मग तेच तुमची आता चूक झाली ना. बरं मी काय म्हणते, मग आता झोपायचं का आता?
नाही, मला मूड आलेलं आहे.
पण आता मामूड गेलाय.
नाही नाही, तुला मुडाचं ते सोडून ते
आ.
तुम्हाला सोडून.
कट.